सर्वांना लक्ष्मीपूजनाच्या आणि दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लक्ष लक्ष दिव्यांनी सर्वांचं आयुष्य कसं प्रकाशमय उजळून जाऊ देत. दुष्टशक्तींचा नायनाट होऊन सर्वत्र असा लख प्रकाशमय वातावरण होऊन सर्वांची सुंदर अशी प्रगती होऊ देत. आणि आता इथे पहा, मी पण अशीच रोषणाई केली आहे आणि हे पाहताना मला इथे सुंदर दृश्य दिसलंय, ते म्हणजे ह्या झाडावरती एका पक्षानं घरटं केलंय आणि त्यात सुंदर अशी 4 पिल्लं आहेत आणि ते पक्षी येऊन त्यांना असे सुरेख भरवत आहेत. खरं तर गेले बरेच दिवस माझेच कामं चालू होती, स्वच्छतेची, घरातल्या दिवाळीच्या तयारीची, आणि माझं काही एवढं लक्ष गेलं नाही त्याच्याकडे. आणि आज हे असं व्हिडिओ करायला गेले, छान सुंदर फूल उमललंय, तेव्हा मला हे लक्षात आलं की असं सुंदर पिल्लं आहेत तिथे आणि असं दुसऱ्याचं घर पाहायला, भलेही ते पक्षाचंही असो, पण ते किती छान वाटतं, कोणाचं तरी घर होतंय, त्यांचं कुटुंब आहे. मला तरी छान वाटतं, तुम्हालाही पाहायला आवडेल म्हणून मी इथे हे दाखवते आहे. आणि इथेच गेल्या वर्षी ह्याच झाडावरती, गेल्या वर्षी म्हणण्यापेक्षा काही महिन्यांपूर्वीच पक्ष्यांनी अशीच पिल्लं होती, तेव्हा 2 होती, यावेळी 4 आहेत. इथे पहा, झाडांवर इतके सुंदर फुलं आलेली आहेत. हे रातराणीचं, मगाशी मी गुलाबी रंगाचं जे जास्वंद दाखवलं, अशी सुंदर फुलं उमलली आहेत. आज थोडा वेळ काढून मी सगळं पाहते आहे. हे पहा, हे जास्वंद, आपण काही जण बंद जास्वंद म्हणतात किंवा मिरची जास्वंद म्हणतात, काही जण लवंगी जास्वंद म्हणतात. तर हे तेच आहे जे आपण वाहतो. आणि इथे बटण गुलाब तर एवढे आलेत, बापरे, म्हणजे अनंत ही फुलं आहेत आज, सुंदर अगदी. जे महालक्ष्मीचं स्वागत करायला हे सगळे किती आतुर असतील मला तर वाटते की. आणि इथे गुलाबाच्या झाडाला सुद्धा पहा, सुरेख असं अगदी म्हणजे फ्लॉवर पॉटची तर मला वाटते काही गरजच नाही आहे, अगदी ओरिजिनल असा तो देवानेच पाठवून दिला आहे. इथे पण पहा, गुलाबाचीच फुलं आहेत, ती पण जे आपण देसी गुलाब म्हणतो, तर त्यालाही खूप सारे अगदी म्हणजे ते त्याची हे वाकली आहेत फांद्या, एवढे सुरेख आलेत. इथे कळ्या आल्यात बघा, गुलाबी जास्वंद आहे हे. आणि असं सुंदर हे सगळं रोषणाई आहे आणि सगळीकडे असा आनंदी आनंद आहे पहा.
इथे पहा असं आकाशकंदील वगैरे लावून घेतले आणि मी उंबऱ्याची पूजा करून घेतेय. सगळीकडे अशी रोषणाई करून झालेली आहे आणि खाली अशी आता देवीच्या आगमनासाठी मी तयारी करते आहे. इथे साधीच रांगोळी काढली आहे अगदी, कारण आता आपण नाही का देवी येताना जे पावलं उमटतं तर तशी मी खाली हळदीचे असे थोडंसं टाकून घेतली आणि त्याच्यावरती पावलं उमटवून घेतली आहेत की आता कारण थोड्याच वेळात मुहूर्त आहे लक्ष्मीपूजनाचा, तर ही सगळी तयारी मी करून घेते की सगळीकडे लाईट लावून घेतलेत, प्रकाशमय वातावरण केलंय, आनंदी आनंद असं सगळीकडे वाटतोय. आणि आता कसं सगळे दिवे वगैरे म्हणजे अगदी सगळे लावून झालेले नाही आहेत खरं तर, पण अगदी थोडेफार जे महत्त्वाचे दिवे आहेत इथे पहा 2 तेलाचे दिवे मी इथे लावून घेतलेत. घरामध्ये आल्यानंतर इथे पहा मी अशी तिच्या स्वागताची नेहमी तयारी करते. मग गौरी असो किंवा लक्ष्मीपूजन असो, कोणताही पूजन असेल तर पहिल्यांदा दारातून त्यांचं स्वागत करते. म्हणजे असं दिवा लावायचा, त्यांना म्हणजे पाण्याचं भांडं इथे भरून ठेवायचं आणि थोडेसे दिवे मी लावून घेते पूजनाच्या आधी. सगळे तर लावून होणार नाहीत, पण थोडेफार जे मला वाटत आहेत तेवढे मी आता इथे एक 2-4 तरी लावून घेतेय. आणि इथे पहा मी मेणपंत्या ज्या असतात ना त्या लावतीये, त्या किती सुंदर आकारातल्या आहेत. खरं तर हे करताना मी दाखवणार होते तुम्हाला, पण तेवढा वेळच झाला नाही. पुन्हा केव्हा तरी नक्की दाखवेल. हे पहा, आणि इथे पहा लक्ष्मीचं वाहनही आहे. ही सगळी तयारी करून झाली की आता आपण पूजनाला सुरुवात करायला काही हरकत नाही असं मला वाटतं. आता इथे पहा सगळे दिवे लावून सगळं इथे अशी मी थोडीशी लक्ष्मीच्या येण्याची तयारी केलेली आहे. थोडीशी सजावट तुम्हाला इथे मी दाखवते आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर आता मी पूजनाला लागणार आहे. आणि लक्ष्मी पूजनाआधी सगळ्यात आधी मी नेहमी करणारी गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज त्यांची मी ही आजच पूजा होती असं नाही आहे, ही नेहमी पूजा घरामध्ये होते. आणि आपण सगळेच जण नेहमी म्हणतो की यांच्याचमुळे आपल्या देवळांना कळस आहे, आपल्या इथे देवळं आहेत आणि त्या देवळांमध्ये त्यांच्या गाभाऱ्यामध्ये आपले भगवंत सगळे त्यांच्याचमुळे आहेत. तर त्यांना असं पहिल्यांदा हे पहा, इथे असं छान असं त्यांना मी हळदी कुंकू लावून घेतलंय, दिवा लावलाय आणि काही मी मेणबत्त्या अशा सजावटीसाठी ठेवून दिलेल्या आहेत, सगळ्याच काही मी लावत नाही. आणि हे पहा, हे अशी छान डेकोरेशन पण मी इथे त्याचबरोबर करून घेते आहे. जे जे मला असं वाटतंय की इथे राहिलंय काहीतरी इथे करूयात तर ते करत राहते मी. काही अगदी असं नाही की आता सगळं झालंय संपलं असं होतच नाही कधी आपल्याला. इथे पहा, ही थोडीशी फुलं ठेवलेली आहेत ती पण थोडं इकडं तिकडं झालंय पडतायत, त्यांना नीट करून घेतेय आणि इथेही 2-3 दिवे लावून घेतेय. कारण लक्ष्मीपूजन म्हणजे हा दिवाळी सणच मुळात म्हणजे प्रकाशाचा, अंधकार दूर होऊन ज्ञानाचा प्रकाश, दुष्ट शक्तींचा नायनाट होणारा असंच आपण ह्याला म्हणतो. त्यामुळे जिथे जिथे आपण उजेड प्रकाश करणार तिथे तिथे सगळं मंगलमयच होणार. आणि आता हे असे सुंदर दिवे मी इथे लावून घेतलेत पहा. आणि मी आता पुढच्या पूजेला लागणार आहे तेही मी तुम्हाला पुढे दाखवतेच आहे. पण मला ना हे सगळे असे दिवे वगैरे लावून घेतले ना की आपोआपच एक प्रसन्न वातावरण निर्माण होतं. आणि ही आता माझी एक उरली आहे बघा, कमळ आणि फुलं वगैरे अशी कमळाची पानं, फुलं आणि त्याचे कळ्या वगैरे असं असलेलं आहे. त्या उरलीमध्येच मी आता असं एक पुन्हा हे पहा, हे एक तबक आहे, त्याच्यामध्ये तांदूळ घालून घेऊन आता अष्टदल कमल म्हणजेच तेच झालं. खाली उरली आहे, हे एक तबक आहे, तेही फुलाच्याच आकाराचं आहे. तेव्हा मी इथे अष्टदल कमल काढण्यापेक्षा इथे असं स्वास्तिक काढून घेते आहे आणि यावरती महालक्ष्मींना विराजमान करणार आहे. आता इथे पहा, मी त्यामध्ये अशी महालक्ष्मीची मूर्त आधी ठेवून घेतलेली आहे, म्हणजे बाकीची सजावट करायला मला पटपट होऊन जाईल. आणि मी आधीच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं पहा, गजलक्ष्मी अशा छान मी मातीच्या पणत्या आहेत त्या आणि त्यांना असं रंग दिले. ही पहा, ही कुबेर देवता. आपण लक्ष्मी पूजनाच्या दिवशी कुबेर देवतेचीही पूजा करतो, तेव्हा त्यांनाही इथे ठेवून घेतलंय. गणपती, लक्ष्मी, हे असे सगळ्या देवांची आज आपल्याला इथे पूजा करायची आहे. आणि ही सगळी पहा, मला सगळे दिवे मांडायचे आहेत, अजून काही गोष्टी इथे करायच्या आहेत, पण हे सगळं आता मी नंतर करणार आहे. काही थोडंसं करून घेतलंय, थोडं नंतर करणार आहे. आणि खरं तर खूप करायलाच पाहिजे असं काही नाही आहे. काही गोष्टी आपल्याला आहेत ना, एक दिवा जरी लावला तरी तेवढाच आनंद असतो. आनंद हा आपल्या मानण्यात असतो आणि सगळे दिवे काही अगदी एकाच वेळी विकत आणायला हवेत असे नाहीत. आता हे जे मी ह्या वर्षी केलंय हे मी व्यवस्थित जर ठेवून घेतलं तर पुढच्या वर्षी मी हे डेकोरेशनसाठी नक्कीच वापरू शकते, त्यामुळे आणि मी वापरते. तेव्हा सगळ्यांनी मला असं वाटतंय की सगळं अगदी एकाच वेळी विकत आणलं कीच कोणताही सण साजरा होतो किंवा असं काहीच नाही आहे. हे पहा, इथे लक्ष्मीची पावलंही मी रंगवलेली होती, तीही इथे ठेवून घेतली आहेत. आणि हा पहा एक दिवा आहे अष्टलक्ष्मीचा, कारण आपण दिवाळीमध्ये अष्टलक्ष्मींची आराधना, सेवा, तिची उपासना करतो. आणि हे पहा, हे यांनाही आपण लक्ष्मीच म्हणतो. तेव्हा घर स्वच्छ करण्यासाठी आपण पहा ना किती आपली संस्कृती समृद्ध आहे की पहिल्यांदा आपण लक्ष्मीची पूजा करतो आणि मग साफसफाईला सुरुवात करतो. आणि ही साफसफाईसुद्धा पहा, जेव्हा आपण हे सगळं पूजा उचलणार ना तर तीच आपण लक्ष्मी वापरतो तिथली आणि तिथूनच स्वच्छतेला सुरुवात करतो. म्हणजे अगदी पहिल्याच वेळी आपण ती घरातल्या घाणीला उचलायला सुरुवात करत नाही, तर पूजनाचं जे तिथे आहे तीच आपण पूजा त्या म्हणजे लक्ष्मीने त्या झाडूने आपण उचलायला सुरुवात करतो. म्हणजे किती छान आहे. आणि सकाळी अजून एक गोष्ट आपण करायची असते बरं का, की घरातली जेव्हा आपण झाडून वगैरे काढतो ना तेव्हा अलक्ष्मी म्हणजे जे काही आपण घरातला घाण निघालेली आहे त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचं असतं. त्यांना नमस्कार करून अलक्ष्मीला तिचं मान द्यायचा आणि मग आपण दिवसभराच्या इतर कामांना लागायचं. आता इथे पहा, बाकीचे सगळे काम करतायत, मला हे काम दिलंय, मी असं फराळाचं ताट भरून आणलंय किंवा तिथे थोडंसं काही पूजेचं लिहायचं होतं ते मी करून घेतलंय. आणि हे मी आता तुम्हाला फोटो दाखवते आहे, कारण सगळी पूजा काही मी दाखवलेली नाही, कारण मी बरेच यूट्यूबवर अशा पूजा करतानाचे व्हिडिओ वगैरे आहेत हे पाहिलंय. मला असं वाटतं की आपण काहीतरी वेगळं दाखवावं, कारण खरोखरच सगळेजण इतकं उत्तम प्रकारे दाखवतात ना की अशी पूजा करायची, हे करायचं. त्यामुळे मला असं वाटतं की पूजा आपण आपल्या पद्धतीने करतच असतो, म्हणजे करतोच आहेत. आणि मी बऱ्याच दाखवल्या या आधी काही, आता ह्यावेळी थोडंसं वेगळं काहीतरी दाखवावं वाटलं मला. तेव्हा मी इथे पहा हे असं छान पूजा केलेली दाखवली आहे आणि अशी थोडीशी शांत बसले सगळं झाल्यानंतर आणि असं पाहत होते की किती सुंदर आहे. इथे पहा, हे कासव आणि इथे शंख ठेवलेला आहे, कारण कासव म्हणजे विष्णूचा अवतार, कच्छ अवतार, आणि शंख म्हणजे आपण महालक्ष्मीचा भाऊ म्हणतो, त्यांना भाऊच समजतात, तेव्हा त्यांचीही इथे पूजा केलेली आहे. असं सगळं झाल्यानंतर माझ्या म्हणजे इथे पण पहा मी काही स्वीट्स आणले होते आणि इतके छान आहेत ना ते, खरं त्यांचे आकार खूप सुरेख होते. पूर्वी अगदी साधे असायचे नाही का, पेढे म्हणा बर्फी म्हणा, अगदी गोल चौकोनी आकारात, पण आता इतक्या सुंदर आकारात येतात, रंग वगैरे अगदी सुरेखच दिसतं ते. थोडीशी घरामध्ये तर केलंच आहे पण थोडीशी आपल्याला हौस, त्यामुळे हे असं सगळं पहा मी सजावट केली आहे. इथे कुबेर देवतेचीही पूजा केलेली आहे पहा, कारण आपण लक्ष्मीबरोबर कुबेर देवतेचीही पूजा करतो ह्या दिवशी. अशी सुंदर माझी सगळी इथे मांडणी झालेली आहे आणि पूजाही झालेली आहे. पहा तुम्हाला कशी वाटते ते, नक्की आवडली तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे सगळं असं मी थोडा वेळ शांत बसून असं सगळं डोळ्यात साठवून घेतलेलं आहे पहा. पुढच्या संपूर्ण वर्षासाठी हा असा आनंदाचा सोहळा आपण जो काही केला आहे, कारण आता यानंतर खरं तर थोडेसे सण कमी, थोडेसे म्हणण्यापेक्षा आपले भारतीय सण तर चालू राहतात, नाही असं नाही, पण कमी होतात. आणि आपण ही जी पूजा केली ह्यानंतर आपण आरती करतो, तर तीच आरती मी करणार आहे. आणि घरातले मला आवर्जून मात्र म्हणतात की तू आरती घे, कारण घरातली स्त्री जर आनंदी असेल ना तर घरामध्ये नक्की आनंदी आनंद होतो. तेव्हा हे असं सगळं झाल्यानंतर मला असं वाटतं की आपल्या मनामध्ये जीवनामध्ये जर उजेड नसेल ना तर कुठेच उजेड होऊ शकत नाही. मनाला साफ स्वच्छ करायला पाहिजे आणि मग शुद्धीकरण आपल्या मनातनं झालं ना, मनातली अशुद्धी संपल्या ना की मग आपली हा सगळ्या गोष्टींना खूप आपण आनंदाने स्वीकारू शकतो किंवा त्याचा पुरेपूर आपण आनंद घेऊ शकतो. आणि हा पहा, हा दुसरा दिवस आहे आणि इथे आज पाडवा आहे, दिवाळी पाडवा. तेव्हा मी तिथेच थोडीशी बदल केलेला आहे. म्हणजे जी लक्ष्मीची मूर्त होती ती काढून तिथं आपण आज पाडव्याला दीपोत्सव साजरा करतो, तेव्हा मी ते मधली मूर्त लक्ष्मीची देवघरात ठेवून पुन्हा इथे दिवा ठेवून घेतलेला आहे, अष्टलक्ष्मीचा जो दिवा आहे ना. आणि आज दीपोत्सव म्हणजे भरपूर असे सगळे दिवे मी इकडे लावून घेतलेत आणि दीपोत्सव साजरा केला आहे. पण हे दिवे सगळे लावल्यानंतर पहा, मी जे म्हणत होते की आपण जेव्हा जेव्हा असे दिवे प्रज्वलित करतो ना तेव्हा आपल्या जीवनातील समस्त अंधकार सगळा दूर होतो आणि तो असाच करायला हवा, आपल्यापासून सुरुवात करून. कारण संपूर्ण कार्तिक महिन्यात आणि खरं तर दिव्यांना महत्त्व आहे, आपण तो संपूर्ण महिनाभर हे दिवे लावायचे असतात. पण ह्यातही एक पण आहे, त्यागही तिथेच करायला पाहिजे. म्हणजे आपण काही गोष्टी जर आपण हेच करायचं आहे तेच करायचं असं म्हणतो ना, तेव्हा तिथेच त्याग करायला हवा त्याची जिथे जाणीव असेल. कारण आहे ना, दुपारी दिवा लावून कधीही तिथला अंधकार नाहीसा होत नाही, त्या दिव्याचं अस्तित्वच संपतं. तेव्हा आजचा ब्लॉग मी इथेच संपवते आहे. आपल्या वाहिनीला हिला पसंती द्या, हिचा प्रसार करा आणि तिचं सभासद व्हा. अर्थात लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढच्या नवीन भागामध्ये अजून एका सुंदर अशा वेगळ्या रंगांची उधळण करण्यासाठी. तोपर्यंत सर्वांनी आपापल्या आयुष्यातही सुरेख रंग भरत राहा. धन्यवाद.